ज्येष्ठ गौराईची कथा, नरहरी ब्राह्मणाची कथा. पूर्वी नरहरी नावाचा एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत दारिद्र्यात दिवस काढत होता. त्याची मुलं गावातील इतर मुलांसारखी आपल्या घरी गौराई बसवायची असा हट्ट धरत होती. पण गरीब ब्राह्मणाकडे पैसेच नव्हते. मुलांचा आनंद मी कसा पूर्ण करू या दुःखाने तो अत्यंत खेचून गेला होता. घर सोडून गेला. तो तळ्याजवळ गेला आणि विचार करू लागला, मी या जीवनाचं जीवनच संपवून टाकतो. मला जगण्याचा काहीच अर्थ नाही. तेवढ्यात त्याला एक म्हातारी स्त्री भेटली. ती म्हणाली, बाळा, असं पाप करू नकोस, मला तुझ्या घरी घेऊन चल. तो तिला घरी घेऊन आला आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे घरातील रिकामी धान्याचे मडके धान्याने भरून गेले. घरात सुख समृद्धी ऐश्वर्याचा वर्षाव झाला. तेव्हा त्याला कळालं की ती म्हातारी दुसरी कोणी नसून स्वतःच ज्येष्ठ गौराई देवी होती. गौराईने त्याला सांगितलं, हे ब्राह्मणा, माझी भक्ती व पूजन करणाऱ्याला घरात कधीच काही कमी पडत नाही. सुख समृद्धी कधीच कमी पडत नाही. तू माझे व्रत कर, तू माझे व्रत कर, माझी पूजा कर, तुझ्या घरात कायम भरभराट राहील. तेव्हापासून ज्येष्ठ गौराईच्या पूजनाची परंपरा सुरू झाली. लक्ष्मी आणि अलक्ष्मी. समुद्राचं मंथन झाल्यावर लक्ष्मी देवी प्रकट झाली, पण तिच्यासोबत तिची मोठी बहीण अलक्ष्मी प्रकट झाली. भगवान विष्णूने लक्ष्मीसोबत विवाह करायचं ठरवलं, पण लक्ष्मी म्हणाली, मी माझ्या बहिणीचं आधी लग्न झालं तेव्हाच मी माझं लग्न करेन, तोपर्यंत मी लग्न करणार नाही. मग विष्णूने अलक्ष्मीचं लग्न एका तपस्वी सोबत केलं, पण तिच्या उपद्रवी स्वभावामुळे तो तपस्वी तिला सोडून गेला. तेव्हा विष्णूने अलक्ष्मीला वर दिला, ज्येष्ठ नक्षत्रात भाद्रपद महिन्यात तुझी पूजा केली जाईल आणि जो शनिवारी पिंपळाला प्रदक्षिणा मारेल त्याला तू कधीच त्रास देणार नाही. आणि लक्ष्मी व अलक्ष्मी दोघींनी एकत्र पूजाला जाईल. तेव्हापासून ज्येष्ठ गौरी पूजनात दोन्ही बहिणींची पूजा केली जाते. एकीकडे लक्ष्मी समुद्राचं प्रतीक आहे, तर अलक्ष्मी दारिद्र्य व कोल्ह्याचं प्रतीक आहे. दोघींचं सन्मानपूर्वक स्वीकार करून लक्ष्मीला घरात ठेवण्याची व अलक्ष्मीला निरोप देण्याची ही प्रथा आहे.